तर एक मोठी अपडेट समोर येते ती म्हणजे जपानच्या toyota कंपनीची राज्यामध्ये मोठी गुंतवणूक असल्याचं कळतंय. छत्रपती संभाजीनगरामध्ये 20,000 कोटींची ही गुंतवणूक आहे. संभाजीनगरात 8,000 रोजगार निर्मिती यामुळे होणार आहेत. मराठवाड्याला अर्थकारणाला आता चालना मिळणार असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये महाराष्ट्राचा यामुळे वरचष्मा जो आहे तो आता कायम राहणार आहे. ऑरिक सिटीमध्ये 850 एकरमध्ये हा प्रकल्प साकारला जाणार आहे. तर याबाबत आपण अपडेट जाणून घेतोय आमचे प्रतिनिधी राहुल यांच्याकडून. राहुल, छत्रपती संभाजीनगरामध्ये साधारण 20,000 कोटींची गुंतवणूक टोयोटाने केल्याचं कळतंय. यामुळे अर्थातच अर्थकारणाला आणि इतर सगळ्यांनाच रोजगार निर्मिती होणार आहे.
अर्थातच एकंदरीत बघितलं तर राज्यात जवळपास 81,000 कोटींची गुंतवणूक ही कालच्या कॅबिनेटमध्ये समोर आली होती आणि यामध्ये मराठवाड्याला खूप झुकतं माप देण्यात आलेले. आपल्याला माहिती आहे की मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या प्रयत्नानं राज्यात ज्या पद्धतीनं आरक्षणावरून वाद सुरू असताना त्याच भागात ज्या ठिकाणी आरक्षणावरून जास्त अडचण होताना दिसते त्या ठिकाणी जास्तीत जास्त रोजगार निर्मिती करत कुठे ना कुठे पर्यायी यंत्रणा काही उभा करता येते का यासाठी हे प्रयत्न होताना दिसत आहेत. toyota कंपनीच्या संपर्कात प्रत्यक्षपणे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या मध्यस्थीतनं हा मोठा करार जो आहे तो झालेला आहे. जवळपास 20,000 कोटींची गुंतवणूक ही औरंगाबाद शहरात करण्यात येते, ज्यातूनच 8 ते 10 हजार रोजगार निर्मिती ही थेटपणे होते आणि यासोबतच इतर ज्या पर्यायी यंत्रणा आहेत त्या देखील उभा करण्यासाठी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी पुढाकार घेतल्याचं कळतंय.
जी, अपडेट घेत राहणार आहोत. अत्यंत आनंदाची ही बातमी मानली जाईल. तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.